अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रामधील अध्याय 39वा. 60 वर्षांच्या वांझ स्त्रीला श्री गुरुकृपेमुळे संतान प्राप्ती झाली. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका. 60 वर्षे वांझेसी एका पुत्र झाले परियसा. आपस्तंभ शाखेसी ब्राह्मण एक परियसी शौनक गोत्री प्रवरेसी नाम तया सोमनाथू. गंगा नाम त्यांची पती पत्नी पतिव्रता शिरोमणी वेदश्रुती उच्चारणी आपण करी परियसा. वरुषसाठी झाली तिसी पुत्र नाही त्यांची कुंशी वांज म्हणे ख्यातेसी होती तया गाणगापुरी. पती सेवा निरंतर करी भक्ती पुरस्सर नित्यनेमे असे थोरू. गुरुदर्शना येत असे निरांजन प्रतिदिवसी आणुनी करे श्री गुरुसी ज्ञाने परी बहुदिवसी वर्तत होती परियसा. ऐसे असता वर्तमानी संतोष झाले श्री गुरुमुनी पृच्छा करीती होसोन हासोनी तया स्त्री द्विज स्त्रियासी. श्री गुरु म्हणती तियसी काय अभिष्ट असे मानसी आणती प्रतिदिवसी निरांजन परोपरीचे. तुझे म्हणचे वासना सांगे त्वरित विस्तारुण सिद्धी पाववी नारायण गौरी रमण गुरुप्रसाद. ऐकून श्री गुरुचे वचन करी साष्टांगी नमन विनवितसे कर जोडून ना पुत्रस्य लोको नास्ती. पुत्राविणे स्त्रियासी पाहू नये मुखा त्यांसी पापरूपी महादोषी म्हणती माते स्वामिया. जिचे पोटी नाही बाळ तिचे जन्म निष्फळ वाट पाती उभय कुळ 42 पितृलोकी. पितृचिंतिती म्हणांतू आणि म्हणती एखादी संतती वंशांतू पुत्र व्यालिया आम्हा हितू ते उद्धरील आम्हांते. पुत्राविणे जे घर ते सदा असे अघोर अरण्य नाही त्यासी दूर यथारण्य तथा गृह. नित्य गंगा स्नानासी आपण जाते परियसी हो घेऊन येती बाळकासी समस्त स्त्रिया कौतुके. कडिये घेऊन ये बाळ खेळविता ते स्त्रिया सकळ तैसे माझे नवे कपाळ मंद भाग्य असे देखा. जळो माझे वक्षस्थळ कडे बघावे माही बाळ जन्मनी संसार निष्फळ नव्हे पुरुष अथवा सती. पुत्र पौत्र असती ज्यांसी परलोक लाधे सांता तयांसी अधोगती निपुत्रकासी लुप्त पिंड होये स्वामी. आता पुरे जन्म माझे 60 वर्ष झाली सहज आता आम्हा आता वरू दिजे पुढे उत्तम जन्म होय. पुत्रवंती व्हावे आपण अंतःकरण होय पूर्ण ऐसा वर द्यावे म्हणून विनवित असे तिये वेळी. ऐकून तियेचे वचन श्री गुरु म्हणती हासून पुढील जन्म जाणे कवण तू ते कैचे स्मरण सांगे. नित्य आरती आम्हासी भक्तिपूर्वक भावेसी करिता झाले संतोषी कन्या पुत्र तेथे होती. इह जन्मी तुथे जाण कन्यापुत्र सुलक्षण होईल निरुत्त म्हणून श्री गुरु म्हणती तियेसी. श्री गुरुचे वचन ऐकून पालवी गाठी बांधे ज्ञानी विनवितसे कर जोडून ऐका स्वामी कृपा सिंधू. 60 वर्ष जन्मासी जाहली स्वामी आपणासी होत नाही विटाळेसी माते कैचे पुत्र होती. नाना व्रत नाना हिंडत गेलो पुत्रार्थ अनेक ठाई अश्वत्थ पूजा केली स्वामीया. मथे म्हणती सकळ जन करावो अश्वत्थ प्रदक्षिणा त्याने पुरती मनोकामना होतील पुत्र म्हणून. अश्वत्थ सेवा बहुकाळ करिता माझे जन्म गेले विश्वास आपण बहु केले पुत्र होतील म्हणून.
अश्वत्थ सेवा बहुकाळ करिता माझे जन्म गेले, विश्वास आपण बहु केले पुत्र होतील म्हणून. 60 वर्षे आणेपरी कष्ट केले अपरंपारे, सेवा करीते अविद्यापरी अश्वत्थाचे प्रदक्षिणा. पुत्र नव्हती इह जन्मी पुढे होईल ऐसे भावी, याची कारण या देही सेवा करीतसे स्वामी. आता स्वामी प्रसन्न होसी इह जन्मी पुत्र देसी, अन्यथा तुमचे बोलासी नव्हे स्वामी नरहरी. स्वामी दिदला मते वरू माझे मणी हा निर्धारू, हास्य न करी स्वामी करू शकून गाठी बांधिली म्या. पुढील जन्मे कायसी करीतसे सेवा अश्वत्थासी, स्वामी आताची वरुदेसी इह जन्मी कन्यापुत्र. अश्वत्थ सेवा बहु दिवसी करिता झाले मी प्रयासी, काय देईल आम्हासी अश्वत्थ सेविता मूर्खपणे. ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु म्हणते हासून, अश्वत्थ सेवा महापुण्य वृथा नव्हे परियसा. निंदा न करी अश्वत्थासी अनंत पुण्य परियसी, जेव सेवा करीवो आम्हासी सरसी तुम्हे पुत्र होतील. आता आमचे वाक्य करी नित्य जाय संगम तीरी, अमरजा वाही निरंतरी भीमरथी संगमांतु. तेथे अश्वत्थ असे गण जातो आम्ही अनुष्ठान, सेवा करीवो मनोमन आम्हा सहित अश्वत्थासी. अश्वत्थाचे महिमान सांगता असे परिपूर्ण, अश्वत्थ नाम नारायण आमुचे वास तेथे असे. ऐकोणी श्री गुरुचे वचन विनवितसे अंगना, अश्वत्थ वृक्षाचे स्तवन स्वामी मथे निरोपिती. कैसे असे महिमा यासी विस्तारुणी सांगावे, आम्हासे स्थिर होईल माझे मानसी. सेवा करीना भक्तीसी श्री गुरु म्हणती दियेसी, अश्वत्थ वृक्ष तुम्ही निंदिसी महिमा असे अपार त्यांसी समस्त देव तेथे असती. अश्वत्थाचे महिमान असे ब्रह्मांड पुराण नारद मुनीसी विस्तारुण सांगितलं असे ब्रह्मदेव. ब्रह्मकुमार नारद मुनी नित्यगमनी त्रिभुवनी म्हणे याते पुसुने आला ऋषीचा आश्रमासी. नारदाते देखुनी अर्घ्य पाद्य देऊनी पूजा केली उपचारुणी हसते पुसते झाले तेवी. ऋषी म्हणते नारदासी विनंती एका परियशी, अश्वत्थ महिमा आहे कैसी विस्तारावे स्वामिया. ऋषी वचन ऐकुणी सांगत असे विस्तारुणी, नारद मुनी गेलो होतो आजीचा दिनी. ब्रह्मलोका हिंडतू आपण पुसे स्वभावेसी, अश्वत्थाम महिमा आहे कैसी समस्त मानिती तयासी. विष्णू स्वरूप म्हणून या ब्रह्मा सांगे आम्हापासी, अश्वत्थमुळे आपण वासी माध्यवासे ऋषिकेशी. अग्री रुद्र असे देखा ऐसा वृक्ष असे जरी, सेवा करणे गवणे परी ऐसे विस्तारी निरोपावे म्हणून या. शाखा पल्लवी अधिष्ठानी दक्षिण शाखे शूलपाणी पश्चिम शाखे विष्णू निर्गुणी आपण उत्तरे असे देखा. इंद्रादिदेव परोपरी वसती पूर्व शाखेवरी, आदित्य देव हरणीची परी समस्त शाखे वसती. जाणे गो ब्राह्मण समस्त ऋषी वेदादी यज्ञ परी असी समस्त मुळांकुरेसी असती देखा निरंतरी. समस्त नदी तीर्थे देखा सप्त सागर लवणादिका वसती जाणा पूर्व शाखा असे अश्वत्थ वृक्ष जाणा. अकार शब्द मूळस्थान स्कंद शाखा उकार जाण फळ पुष्प मकार वर्ण अश्वत्थ मुख अग्निकोणी. एकादश रुद्रादिका अष्टवसू आहे ती जोका जे स्थानी त्रिमूर्तिका समस्त देव तेथे वसती. ऐसा अश्वत्थ नारायण महिमा वर्णू सखे कवणू कल्पवृक्ष याची कारणू ब्रह्मा म्हणे नारदासी. नारद म्हणे ऋषींसी त्रयमूर्ती असे जे वृक्षेसी काय महिमा सांगो त्यासी भजता कार्य सिद्धी नव्हे. ऐकोणी समस्त ऋषी विनविता ती नारदासी आचराव्या विधी कैसी कवणे परी भजावे. पूर्वी आम्ही कैसे दिवसी पुसिलो होता अथर्वणासी, त्याने सांगितले आम्हासी. अश्वत्थ देवा एकरीती तू नारदु ब्रह्मऋषी समस्त धर्म ओळखवसी. विस्तार करुणी आम्हासी विधिपूर्वक निरूपिसे. नारद म्हणे मुनिवरवा या व्रताचा विस्तार सांगेन ऐका तत्परा विधान असे ब्रह्मवचनी. आषाढ पौष चत्रेसी अस्तंगत शुक्र गुरुशुक्रेसी चंद्रबळ नसता दिवसी करुणे प्रारंभू. या व्यतिरिक्त अनेक मासी बर्वे पाहुण्या दिवसी प्रारंभ करावे उपवासी शुचिर्भूत होऊनी. भानुभौमवारेसी आतळू नये अश्वत्थासी भृगुवारी संक्रांती दिवसी स्पर्शू नये परियसी. संधिरात्री रिक्ततिथी पर्वणेसी व्यतिपाती दुर्दिनादी वैधृती अपराह्न समयी स्पर्शू नये. अर्णुद द्युदकर्मभेशी निंदा पाखांड वर्जशी प्रातर्मौनी होऊन हरुषी आरंभावे परियसा. सचैल स्नान करुणी निर्मळ वस्त्र नेसोनी वृक्षाखाली जावणी गोमय लिप्य करावे. स्वस्तिक शंख पद्मेसी घालावे रंगमाळेसी पंचवर्ण चूर्णेसी भरावे तेथे पद्मांतू. मागुती स्नाने करुणी श्वेतवस्त्र नेसुनी गंगा यमुना कलश दोन्ही आणूनी ठेवावे पद्मावरी. पूजा करावे कलशासी पुण्याह वाचन कर्मेसी संकल्पावे विधीसी काम्यार्थ आपले उच्चारावे. मग कलश घेऊनी सात वेळा आणुनी स्नापण करावे जाणुनी तया अश्वत्थ वृक्षासी पुनरपी करुणिया स्नान. मग करावे वृक्षपूजन पुरुषसूक्त म्हणून पूजा करावे षोडश. मनी घ्यावी विष्णुमूर्ती अष्टभुजा आहे ती ख्याती. शंखचक्र उभयहस्ती वरदहस्त असे जाना. खडग खेटक येरे करी धनुष्य बाणादी विस्तारे. अष्टभुजा येणेपरी घ्यावे विष्णू नारायणू. पीतांबर पांघुरण सदा लक्ष्मी सन्निधान ऐसे मूर्ती घेऊन पूजा करणे वृक्षाशी त्रयमूर्तीचे असे स्थान. शिवशक्ती विने नाही जाण समस्तांते आवाहणून. षोडशोपचारी पूजावे वस्त्र अथवा सुतासी वेष्टावे तया वृक्षासी पुनरपी संकल्पेसी. प्रदक्षिणा घारावे मनसा वाचा कर्मणेसी भक्तिपूर्वक भावेसी. प्रदक्षिणा करावे हरुषी पुरुषसूक्त म्हणावे देखा अथवा सहस्रनामेसी करावे प्रदक्षिणा हरुषी अथवा करावे मौनेसी अमित जाणा फळ तेथे. चाले जैसे स्त्री गर्भिणी उदक कुंभ घेऊनी तैसे मंदगतीने प्रदक्षिणा करावे. पदे पदे अश्वमेध पुण्य जोडे फळप्रद प्रदक्षिणा करिता मध्ये नमस्कार करावा. ब्रह्महत्यादी पापांची प्रायश्चित्त नाही प्रयसी प्रदक्षिणा द्विलक्षेंसी ब्रह्महत्या पाप जाई. त्रयमूर्ती वससी जिये स्थानी फल काय सांगू प्रदक्षिणी समस्त पाप होय दुनी गुरुतल्पकादी जा पाप जाये. नाना व्याधी दरिद्र दोषी प्रदक्षिणा करिता होय सुरसी. कोटी ऋण असती ज्यांसी परिहरती परियसा. पुत्र काम्य असे जासी त्याथे होय भरवसी मनोवाक् काय कर्मेसी एको भावे करावे. जन्म मृत्यू जरे जाती संसार भये नासती ग्रहदोष बाधून शकती सहस्र केलिया प्रदक्षिणा. चतुर्विधा पुरुषार्थु देता होय.
ब्रह्महत्यादी पापांसी प्रायश्चित्त नाही परियसी प्रदक्षिणा द्विलक्षेंसी ब्रह्महत्या पाप जाई. त्रैमूर्ती वसती जिये स्थानिक फल काय सांगू प्रदक्षिणी समस्त पाप होय धुनी गुरुतल्पकादी पाप जाई. नाना व्याधी दरिद्र दोषी प्रदक्षिणा करिता होय सुरसी कोटी ऋण असती ज्यांसी परिहरती वरियसा. पुत्र काम्य असे ज्यासी त्याथे होय भरवसी मनोवाक काय कर्मेसी एको भावे करावे. जन्म मृत्यू मरे जाती संसार भये नासती ग्रह दोष बाधन शक्ती सहस्र केलिया प्रदक्षिणा. चतुर्विधा पुरुषार्थु देता होय तो अश्वत्थु पुत्र काम्य होय त्वरतु न धरा अनुमान ऋषीजना. शनिवारी वृक्ष धरुण जप करावे मृत्युंजयाने काळ मृत्युंजय जिंकोनी राहे नरू अवधारा. त्यात महा अपमृत्यू नव्हती पूर्णायुष्य होय निश्चिती शनिग्रहे न पडिती प्रार्थावे अश्वत्थासी. शनी नावे घेऊन उच्चारावे जिवेणी प्रभू पिंगले म्हणून कोकणस्थ कृष्ण म्हणावे. अंतकयम महारुद्री मंद शनैश्चर शौरी जप करावे याने परी शनी पीडा नव्हती देखा. ऐसे दृढ करुणी मन अश्वत्थ सेवी होय कामना पुत्र काम्य तक्षण होय निरुते अवधारा. अमावस्या गुरुवारीसी अश्वत्थ छायांत जळेसी स्नान करीती परियसी ब्रह्महत्या पाप जाय. अश्वत्थ दळी ब्राह्मणासी अन्न घालते एकासी कोटी ब्राह्मणा परियसी भोजन दिले फळसे. अश्वत्थ दळी वैसुनी एकदा मंत्र जपताक्षणी फळ होय अनेक क्षणी वेद पठन केली. नर एखादा अश्वत्थासी स्थापन करी भक्तीसी आपले पितर 42 स्वर्ग स्थापी परियसा. छेतीदा अश्वत्थ वृक्षासी महापापे परियसा पितृसहित नरकासी जाय देखा तो नरू. अश्वत्था तळी बैसुनी होम करती महायज्ञ अक्षय सुकृत असे जना पुत्र काम्य त्वरित होई. असे अश्वत्थाचे महिमा नारदाप्रती सांगे ब्रह्मा म्हणून ऐका ऐकती ऋषी स्तोम तया नारदापासून नारद म्हणे ऋषीश्वराशी प्रदक्षिणांचे 10 अंशी हवन करावे विशेषी आगमोक्त विधान. हवनाचे 10 अंशी ब्राह्मण भोजन करावे. हरुषी ब्रह्मचर्य हविष्यान्नेसी व्रत आपण करावे. याने परी आचरण मग करावे उद्यापन शक्त्यानुसार सुवर्ण अश्वत्थ घृत करावे. ते द्यावे ब्राह्मणासी विधिपूर्वक परियसी श्वेत धेनु संवत्सीसी सुब्राह्मणा ते द्यावे. वृक्षातही तिळराशी करावी यथाशक्तीसी श्वेत वस्त्र दांकोणे हरुषी सूक्ष्म द्विजाते द्यावे. ऐसे अश्वत्थ विधान सांगे नारद ऋषीजन याने परी आचरण सकळाभीष्ट लाधले. श्री गुरुती म्हणती वांदेशी अत्वत्त महिमा आहे ऐशी भावभक्ती असे जासी त्यात होय फळश्रुती. आचार करी याने परी संशय आता मणी धरी वृक्ष असे भीमाती जेथे अमरजा संगमू असे तेची अमुचे असे स्थान सेवी करे वो एको मन होईल तुझ मन कामना कन्या पुत्र तुथे होते. ऐकोनी श्री गुरुवचन नमस्कार करीतसे अंगण विनवित असे करू जोडून भावभक्ती करुणी. आपण वांजे वरुषासाठी कैचे पुत्र आपल्या पोटी वाक्य असे तुमचे मोठी म्हणून आपण अंगीकारी. गुरु वाक्य म्हणजे कामधेनू म्हणताती वेद पुराणू आता नाही अनुमानू करण सेवा स्वामीची. साड नाही अश्वत्थ असे निर्धार तुमचे बोलासी सेवा करीन महासरसी म्हणून चरणी लागले.
ऐसा निरोप घेऊनी जावणी रीताभंगमस्थानी षटकुळात न्हाऊनी सेवा करी अश्वत्थासी. श्री गुरुचे निरोप जाणे परी तैसे सेवा करी नारी याने परी तिने रात्री आराधिले परीस. श्री गुरु सहित अश्वत्थासी पूजा करिता तिसरे दिवशी स्वप्न झाले तियेसी सांगेन एका एकचित्ते. स्वप्नामध्ये विप्र ऐकू येऊनी देतो तिसी भाकू काम्य तुझे झाले ऐकू सांगेन एक ते करी म्हणे. जावणी गाणगापुरातू तेथे असे श्री गुरुनाथू प्रदक्षिणा करी व सातो नमन करी भक्तीसी. जे का देतील तुम्हासी भक्षण करी वो वेगेसी निर्धार करून म्हणसी धरुणी मानसी त्वरित जावे म्हणून विप्रू. ऐसे देखून सुषुप्तीत सेवेंची धावली जागृत कल्पवृक्ष असे अश्वत्थ कपिले फळ त्वरित होय. सेवा करोणी चौथ्या दिवशी आली आपण मठाचे प्रदक्षिणा करून हर्षी नमन केले ती वेळी. हा सोनिया श्री गुरुमणी फळ देसी देती दिसी दोन्ही भक्षण करीवो संतोषणी काम्य झाले तुझे आता. भोजन करीवो आता तू काम्य होईल तुझे सत्य कन्या पुत्र दोन्ही सूत तिन्हे आज्या परियसा. पारण करुणी विदसी मग भक्षावे फळायासी दान द्यावे ब्राह्मणासी. जे का पूर्वी निरोपिले व्रत संपूर्ण करुणी केली दान ती भामिनी. तेचे दिवसी अस्तमाने झाली आपण विटाळसी. मौन दिवसी तिणावरी भोजन करी हरिखे परी श्वेत वस्त्र नेसवणी नारी कोणाकडे न पाहिजे. याने परी तिने दिवशी क्रमिली नारी परियसी सुस्नानुदकेनी चौथा दिवसी आली श्री गुरुदर्शना. पती समवेत येऊन पूजा करिता एको म्हणे श्री गुरु म्हणती संतोषणी पुत्रवंत व्हावे तुम्ही. ऐसे नमन श्री गुरुसी आले आपल्या मंदिरासी ऋते तिथले पाचवा दिवसी म्हणून कन्या परियसी. याने परी ते नारी झाली एका गरोदरी ग्राम सकळ विस्मय करी काय नवल म्हणतसे. म्हणती पहा नवल वर्तले वांझे सिंह गर्भधारण झाले. सोमनाथ विप्रे भले करीतसे नांदू. सात माणसी ओटी भरती अक्षय वाणे ओवाळी आरती श्री गुरुसी विनोदावरी प्रीती वाण द्यावा म्हणताती. आठवे मासी तो ब्राह्मण करी सीमंत विधान गुरु निरोप संतोषन देती वाणे ग्रामांतु. अभिनव करती सकळे जन म्हणती वांजेसी गर्भाधारण पांढरे केस म्हातारपण वाण देतीसे कौतुके. एक म्हणती गुरुप्रसादू श्री नृसिंह मूर्ती भक्तवर्धू त्याची सेवा करीतू आनंदू लाधे चारी पुरुषार्थू. त्रयमूर्तीचा अवतार झाला श्री नृसिंह सरस्वती नरू भक्तजन मनोहर प्रकट झाला भूमंडळ. ऐसे नाना परी देखा स्तोत्र करी गुरुनायका वान देती बाळका अति उल्हासू तिच्यामणी. वाने देऊनी समस्तांसी येऊनी श्रीमती श्री गुरुसी भक्तवत्सल परियसी आशीर्वचन देतसे. संतोषनी विप्रवणिता करी साष्टांगी दंडवता नाना परी स्तोत्र करिता विनवितसे परियसा. जय जया परमपुरुषा तुची ब्रह्मा हरी महेशा तुझे वाक्य झाले परिसा. सुवर्ण केले माझे देह तुवा तारावया विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी त्रयमूर्ती तुमची होसी अन्यथा नव्हे स्वामिया. तुझे स्तुती करावेसी अशक्य आपले जीवेसी अपार तुझे महिमेसी नाही साम्य कृपा सिंधू. याने परिस्तोत्र करुणी श्री गुरुचरण वंदोणी गेली निरोप घेऊन आपल्या गृहापरियसा. गेले नवमास क्रमणी झाली प्रसूत सुभदिनी समस्त ज्योतिषी नेऊनी वर्तली जातके दियसी. ज्योतिषी म्हणते ती येवी होईल कन्या निर्मयी अष्टपुत्री वाढेल कुळे पुत्र पौत्री नांदेल. याने परी ज्योतिषी जातक वर्तले परियसी सोमनाथू आनंदेसी दान धर्म करिता झाला. 10 दिवस क्रमणे सुस्नात झाले भामिनी कडे बाळ घेऊन आली श्री गुरुदर्शना. पाळ आणून भक्तीसे ठेवी श्री गुरुचरणापासी नमन करी साष्टांगीसे एको भावे करुणी. आश्वासवनी श्री गुरुमूर्ती उठी बाळे पुत्रवंती बहुते परी संतोषिती प्रेम भावे करुण्या. उठोणी विनवी श्री गुरुमूर्तीसी पुत्र नव्हे आमुचा कुशी सरस्वती प्रेम भावे करुणी. उठोणी विनवी श्री गुरुमूर्तीसी पुत्र नव्हे आमुचा कुशी सरस्वती आली घरासी. बोला आमुचे मुले सांभाळावा एकोणी तियाचे वचन. श्री गुरु म्हणते हसून न करे म्हणे अनुमान तिथे पुत्र होईल. म्हणून तिये कुमारीसी कडे घेऊन प्रीतीसी सांगता ती समस्तांसी ती कन्येचं लक्षण. पुत्र होईल बहुहिसी होईल आपण शतायुषी पुत्राच पुत्र नयनेसी पाहिला आपण अवहेपण. होईल हिचा ज्ञानीपती त्याथे चारी वेद येती अष्टेश्वरी नांदती प्रख्यात होऊनी भुवने. होईल आपण पतिव्रता पुण्यशील धर्मरता हिची ख्याती होईल बहुताय समस्त इसी वंदिती. दक्षिण देशी महाराजा येईल हिचे दर्शन काजा आणि पुत्र होईल तुझं म्हणून श्रीगुरु बोलती. याणे पुढे श्री गुरुमूर्ती कन्या लक्षण सांगती विप्र वनिता विनवती म्हणे पुत्र व्हावा मज. श्री गुरु म्हणते ती येसी पुत्र व्हावा सांग कैसी योग्य पाहिजे मनुष्य तिसी अथवा मूर्ख शतायुषी. ऐकून श्री गुरुचे वचन विनविती सांगण शतायुषी ब्रह्मज्ञान द्यावे म्हणत कामना. भक्त वत्सल श्री गुरुमूर्ती वरदेती त्याने तिथे अंतोषणा घरा जाती महानंदे दंपतीसी. पुढे तिसे पुत्र झाला पाच पुत्र तो दादला वेदशास्त्री विख्यात भला नामकरणे श्री गुरुच्या. कन्या लक्षण श्री गुरुमूर्ती निरोपिले होते जणे रती प्रख्यात झाले नाम सरस्वती महानंदे प्रवर्तला. यज्ञ केले तिचा पती प्रख्यात जाण दक्षित चहुराष्ट्री त्याचे खाती म्हणून सांगे सिद्धमुनी. 60 वर्ष वांजेसी पुत्र झाला पुरियसी सिद्ध म्हणे नामधारकासी ऐसी कृपा श्री गुरुचे. निर्धार असे ज्याचे म्हणे तया ते वरू देती दक्षिणे. या कारणे एको म्हणे एकती भक्ती व्हावे करावे श्री गुरुसी. म्हणून सरस्वती गंगाधरू सांगे श्री गुरुचरित्र विस्तारू. भज भजा हो श्री गुरु सगळाभीष्टे साधती. जो भजले श्री गुरुसी एको भावे भक्तीसी त्याथे दैन्य कायसी जे जे मागेल ते देईल सत्य. श्री गुरु म्हणजे कामधेनू अंतकरणी नको अनुमानो जे जे इच्छा भक्त जणू समस्त देईल परियसा. इति श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे वन्या गंगा नाम स्त्रीयस्य अश्वत्थ महिमा उपदेश कन्यापुत्र दंत्व नाम एकोचत्वारिंशत्तमध्याय प्रसंग 39 ग्रंथ संख्या 5604. श्री गुरुनाथार्पणमस्तु. शुभम भवतु.